तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील सिद्धेश्वर तलावामध्ये प्रदूषणामुळे मृत माशांचा खच पडला आहे. या घटनेमुळे संताप व्यक्त केला जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून मृत माशांचं छायाचित्र पाठवलं आहे. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे माशांचा मृत्यू झाल्याचा आरोप श्री राजन विचारे यांनी केला आहे. वारंवार या संदर्भात आपण तलावाचं गाळ काढण्याचं काम व्हावं या दृष्टिकोनातून पाठपुरावा करत होतो. राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत 5 कोटी 50 लाख रुपयांचा प्रस्ताव बसवून शासनाच्या मंजुरीनंतर सुरू करणार असं लेखी आश्वासन दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात कोणतंही काम त्या ठिकाणी सुरू झालं नसल्याने तलावाला दुर्गंधी पसरली होती. डासांची निर्मिती देखील या ठिकाणी मोठी प्रमाणात झाली होती. प्रदूषण विभागाच्या हलगर्जीपणामुळे या तलावातील मृत मासे तलावामध्ये तरंगले. त्यानंतर प्रशासनाने मासे उचलण्याचं काम सुरू केलं. अनेक वर्षांपासून पडलेला गाळही इथून उचलला जात नाही, असा आरोप श्री राजन विचारे यांनी केला आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.